अडकोनेव नांदेड CM 24 live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
CM 24 live news मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
माझं श्रीनिवास सचिन सर.
शाळेचं नाव तुझ्या?
माझ्या शाळेचं नाव स्वराज्य पब्लिक स्कूल आहे. ही शाळा किवळामध्ये आहे. मी इयत्ता 7वीमध्ये शिकतो.
काय आणला होता तुम्ही? काय
मी आज मठ्ठा आणला होता. त्यामध्ये मला खूपच छान मला प्रॉफिट पण पडतोय. मला आता असा अनुभव आला, आपण जेव्हा बाहेर जातो ना तेव्हा आपल्याला मठ्ठा आपण जेव्हा त्यांना डायरेक्ट 10 रुपये देतो तेव्हा आपल्याला काहीच वाटत नाही. पण आता इथं आपण जर इथं थांबून आता विकतो तेव्हा आपल्याला पूर्णपणे अनुभव येतो धंद्याचा. आपण धंदा करताना आपल्याला काही काही कधी लॉस पण होऊ शकतो आणि कधी प्रॉफिट पण होऊ शकतो. तर मला हेच सांगायचं आहे, आपल्याला जर काही करायचं असेल तर आपण काही घरच्या वस्तू जर असतील तर आपण घरच्या वस्तूं पण काही छान छान गोष्टी बनवू शकतो.
शेख पेरू.
काय घेतला त्या ठिकाणी? काय
मी मट्टा घेतला.
कसा वाटला?
छान वाटला.
काय सांगणार आहे विद्यार्थ्यांना?
त्या विद्यार्थ्यांनी नंबर 1 रात्रपासून कालपासून प्रयत्न करायले, आज त्यांना सक्सेस झाले.
क्या लाया तू?
ते गुलाब.
पैसे किती आ गए? स्वराज्य पब्लिक स्कूलमध्ये जो उत्सव चालू आहे, फूड उत्सव, आपण स्टॉलला भेटी दिलात तर काय वाटलं याच्यातून तुम्हाला?
भेटी दिल्या छोट्या छोट्या मुलाला मार्केट कसं करता येते ह्याचं नॉलेज भेटलं आणि ह्याच्यामधून भविष्यामध्ये मुलाचं उज्ज्वल भविष्य घडवण्यासाठी हे कार्यक्रम चांगला आहे. शाळेमध्ये उत्कृष्ट शिक्षक स्टाफ आहेत. स्पर्धा परीक्षेची तयारी असते, 6 ते स्कॉलरशिप, नवोदय, NMF भरपूर परीक्षेची तयारी घेतात आणि स्टाफ चांगला आहे.
होता स्टॉल फिरून पाहिलात आपण तर काय अनुभव आला तुम्हाला शाळेचं? काय सांगणार तुम्ही शाळेविषयी?
मस्के सरनी हा जो उपक्रम राबवलेला आहे शाळेमध्ये लहान मुलासाठी खूप चांगला आहे. कारण ज्यावेळेस माणूस शाळेमध्ये तर जीवन जगण्याचा आधार आहेच, माणूस शिकतोच, पण जीवनामध्ये जगण्याचा आधार म्हणून पुढे लेकरांना कसं व्यवहार केला पाहिजे आणि काय कमवलं पाहिजे याच्या एक छोटंसं उदाहरण म्हणून त्या लेकरासमोर ठेवलेला आहे. हा उपक्रम खूप चांगला आहे. मुलाने खूप चांगले पदार्थ बनवलेले आहेत आणि त्याच्या माध्यमातून शाळेलाही खूप पुढे पुढे जाण्याचा याच्यामध्ये मार्ग आहे. कारण या ठिकाणी पालकसुद्धा आहेत आणि पालकसुद्धा पाहत आहेत की शाळा खूप सुंदर आहे. की आपले मस्के सर यांनी खूप चांगले कार्यक्रम प्रजासत्ताक दिनामध्ये घेत असतात. वर्षानिमित्त अनेक कार्यक्रम राबवत असतात. त्याच्यामध्येच हा एक छोटा उपक्रम खूप चांगला राबवलेला आहे. आणि
तर स्वराज्य पब्लिक स्कूलचं एकदम उपक्रम चांगला आहे फूड उत्सवचा. कारण का तर छोटे छोटे मुलाला व्यापार कसं करावं याच्यानंतर शाळेमध्ये आल्यानंतर त्याच्यासाठी पोरायला फूड उत्सवमध्ये काय वस्तू केवढ्याला विकाली, कोण काय विकायला, किती पैसे जमालेत, केवढ्याचा माल होता, हे मुलाला समजते सर.
विद्यार्थ्यांच्या पालकाला काय सांगणार तुम्ही? तुमचे किती आहेत विद्यार्थी या ठिकाणी?
सर म्हणजे 3 विद्यार्थी आहेत.
तुम्हाला काय वाटते विद्यार्थ्यांमध्ये तुमची काय फरक पडला असं वाटते आजच्या या कार्यक्रमानुसार?
आजच्या कार्यक्रमामध्ये विद्यार्थ्याला नंबर 1 व्यापारामध्ये काय होते, किती पैसे खर्चल्यानंतर किती रुपये तयार होतात, याच्यासाठी विद्यार्थ्याला कल्पना येते. शिक्षक वर्ग चांगला आहे, स्टॉप चांगला आहे, सगळं शाळा सुसज्ज आहे. परीक्षा घेत राहतात, स्पर्धा परीक्षा चालूच राहतात, सकाळी 6 पासून ट्युशन चालू राहतात.
आजचा कार्यक्रम म्हणजे शालेय विद्यार्थ्याचा कार्यक्रम आहे आणि फूड उत्सव म्हणून या ठिकाणी विद्यार्थी प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने या ठिकाणी साजरा करत आहे.
जवळपास संपूर्ण स्टॉलला आपण भेट दिली, तर स्टॉल पाहिल्यानंतर तुम्हाला काय वाटलं या मुलांना पाहून?
खूप आनंद वाटला, कारण स्वतःच्या जीवनामध्ये स्वतःचा आधार म्हणून त्यांनी स्वतःच्या जीवावर जे काय आपण व्यवहार करू शकता, आर्थिक व्यवहार करू शकता किंवा व्यापार करू शकता. आपल्या जीवनामध्ये आपण आपल्याला जीवन जगण्यासाठी जे हे लागते ते आपण सगळं या ठिकाणी विद्यार्थी करत आहेत. त्यांच्या जीवनामध्ये खूप म्हणजे प्रगतीचं एक लक्षण आहे.
स्टॉल लावलेले आहेत विद्यार्थ्यांनी, याच्यापैकी तुम्हाला काय असं विशेष वाटलं की त्यामध्ये विद्यार्थ्यांनी असं करायला पाहिजे होतं किंवा याच्यात तुम्हाला काय वाटलं का विशेष काही?
हा, करायला पाहिजे ना, कारण का तर असं जर करत राहिलं तर आपण जे बनवलेली वस्तू आहे ती किती रुपयापर्यंत बनवली आणि त्याच्यामागे किती आपला फायदा होते, याच्यामध्ये जीवनामध्ये अनुभव येते, जीवन जगण्याचा अनुभव, म्हणून त्यासाठी खूप चांगलं वाटलं आणि खूप सुंदर असे पदार्थ पण विद्यार्थ्यांनी बनवून आणलेले आहेत.
आज जे आपल्या स्वराज्य पब्लिक स्कूल या ठिकाणी फूड उत्सव म्हणजेच आनंदनगरी या ठिकाणी जो उत्सव आपण आयोजित केला होता, यानिमित्त काय सांगणार आपण?
हो हो.
स्वराज्य पब्लिक स्कूल आयोजित या परिसरात ग्रामीण भागात दर्जेदार शिक्षण देणारी एक अग्रगण्य संस्था म्हणून ओळखली जाते आणि वर्षभरामध्ये या शाळेमध्ये वेगवेगळे उपक्रम आयोजित केले जातात की जे आपल्या बलशाली भारताचे विद्यार्थी घडवण्यासाठी या ठिकाणी वेगवेगळे कार्यक्रमाचे वर्षभर आयोजन केलं जातं आणि भारतीय संस्कृतीचं रक्षण करण्यासाठी सुद्धा वेगवेगळ्या कार्यक्रमाचं आयोजन असतं. तर त्याच्यापैकीच हा एक कार्यक्रम म्हणजे फूड उत्सव, ज्याला आपण आनंदनगरी असं म्हणतो. तर आनंदनगरीचा कार्यक्रम दरवर्षी या ठिकाणी आयोजन केलं जातं. तर विद्यार्थ्याची खरी कमाई यातून सांगता येईल की विद्यार्थी खरी कमाई कशी करता येईल याच्यासाठीचा हा उपक्रम आहे. आणि गणितीय भाषेमध्ये सांगायचं झालं तर प्रॉफिट आणि लॉस या गोष्टी या मुलांना याच्यातून शिकायला भेटतात. आणि या ठिकाणी सर्व विद्यार्थ्याचे पालक माता पालक या ठिकाणी सर्व उत्साहाने सहभागी झालेले आहेत आणि हे सगळे पदार्थ जे आहेत ते ते घरून बनवून आणलेले आहेत विद्यार्थ्यांनी त्यांच्या माता भगिनीची मदत घेऊन आणि उत्साहामध्ये हा कार्यक्रम संपन्न होत आहे.
या ठिकाणी उत्सव साजरा करत आहात, तर या ठिकाणी सकाळीपासून काय काय आयोजन केलं होतं यामध्ये?
सकाळी सुरुवातीच्या काळामध्ये विद्यार्थ्यांची नावनोंदणी वगैरे असेल, त्याच्यानंतर प्रत्येकाला स्टॉल नंबर देण्यात आला. या ठिकाणी आमचे काही शिक्षक आहेत, ते स्टॉल नंबर देण्यात आला. त्याच्यानंतर त्या ठिकाणी त्यांना स्टॉल देऊन त्या ठिकाणी थांबवण्यात आलं आणि ज्या माता पालक आलेले आहेत त्यांच्यासाठी आज हळदी कुंकवाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
म्हणजे प्रजासत्ताक दिवस आणि मकर संक्रांतीचा दिवस दोन्ही पण आज या ठिकाणी साजरा करण्यात आला दोन्ही.
हा दोन्हीचा संगम हा साजरा करण्यात आला.
तर या ठिकाणी प्रतिसाद कशा प्रकारे होता?
या ठिकाणी नेहमीच आमच्या कार्यक्रमाला जे पालकवर्ग आहे तो उत्साहानं आवर्जून या ठिकाणी येतो, कारण त्यांना माहीत आहे की इथली आनंदनगरी म्हणजे सगळ्यापेक्षा आगळी वेगळी असते. त्याच्यामुळं 100% आणि भरभरून असा प्रतिसाद आहे पालकांचा.
आजची ही आनंदनगरी पाहून किंवा स्कूल उत्सव पाहून या ठिकाणी आपल्याला पालकांना काय सांगावं असं वाटतंय?
तर या ठिकाणी जे सर्व पालकवर्ग उपस्थित झालेला आहे, तर या कार्यक्रमामध्ये भरपूर असा सहभाग दिलेला आहे. आणि याचबरोबर पालकांना असं सांगू इच्छितो की याच्यातून म्हणजे शिक्षणाबरोबरच नुसतं अभ्यास आणि पुस्तकी किडा न तयार करता आपला विद्यार्थी सगळ्या क्षेत्रामध्ये प्रगती केला पाहिजे. याच्यासाठी प्रत्येक कार्यक्रमामध्ये सहभागी झालं पाहिजे आणि अभ्यासक्रमामध्ये सुद्धा आपला विद्यार्थी अव्वल दर्जानं कसा पास होऊन बाहेर जाईल आणि भारताचा चांगला नागरिक बनेल, याच्यासाठी आपण प्रत्येक विद्यार्थ्याकडं आपल्या पाल्याकडं वैयक्तिक लक्ष द्यावं पालकांनी.